Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नीट पेपर फुटी प्रकरणामध्ये सहा दिवस पोलिसांच्या तपासानंतर हे प्रकरण सी बी आयच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
Audio Jungle.
आता या प्रकरणाचा सी बी आय तपास करणार असून काल रविवारी सी बी आयनं ही केस हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण केली आहे.
Audio Jungle.
आज एक जुलै रोजी सोमवारी आरोपींना लातूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि रीतसर सी बी आयच्या ताब्यात देण्यात आलं.
Audio Jungle.
आरोपी जलील पठाण आणि संजय रा- जाधव या दोन्ही आरोपींना सी बी आयच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया आज लातूर न्यायालयामध्ये पार पडली.
Audio Jungle.
या संदर्भातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. नीट पेपर फुटी प्रकरणातील लातुरचे जलील पठाण व संजय जाधव हे दोन्ही आरोपी सी बी आयच्या ताब्यात.
Audio Jungle.
Latur जिल्हा सत्र न्यायालयात पार पडली केस हस्तांतरणाची प्रक्रिया. नीट पेपर फुटी प्रकरणी लातूरात गुन्हा दाखल होताच सहा दिवसांच्या पोलीस तपासानंतर हे प्रकरण सी बी आयकडे सोपवण्यात आले आहे.
Audio Jungle.
प्रकरण सी बी आयकडे जाताच दोन वरिष्ठ अधिकारी लातूरात दाखल झाले. या अधिकाऱ्यांनी केस हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण केली आहे.
Audio Jungle.
पोलिसांच्या ताब्यात असलेल्या संजय जाधव आणि जलील पठाण या दोन्ही आरोपींसह संपूर्ण केस लातूर पोलिसांकडून सोमवारी एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान लातूर जिल्हा व सत्र न्यायालयात अधिकृतपणे सी बी आयकडे हस्तांतरित केली आहे.
Audio Jungle.
उद्या म्हणजे दोन जुलै रोजी सी बी आयकडून दोन्ही आरोपींना लातूर सत्र न्यायालयामध्ये हजर केले जाऊ शकते आणि त्यांना सी बी आय कोठडीची मागणी केली जाण्याची शक्यता आहे.
Audio Jungle.
नीट पेपर फुटी प्रकरणाचे लातूर कनेक्शन उघड झाल्यानंतर नांदेड ए टी एस पथकाने तीन शिक्षकांसह दिल्ली येथील गंगाधर विरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता.
Audio Jungle.
ए टी एसकडील हा तपास लातूर पोलिसांकडे देण्यात आला होता.
Audio Jungle.
जलील पठाण व संजय जाधव हे दोन्ही आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहेत. दरम्यानच्या काळात या नीट प्रकरणाचा तपास सी बी आयकडे देण्यात आला. त्यानंतर सी बी आयचे पथक शनिवारी रात्री लातूरात दाखल झाले.
Audio Jungle.
रविवारी लातूर पोलिसांकडून सी बी आयकडे केस हस्ता हस्तांतरणाची प्रक्रिया लातूर जिल्हा सत्र न्यायालयात करण्यात आली आणि आज एक जुलै रोजी सकाळी अकरा वाजता जलील पठाण व संजय जाधव या दोन्ही आरोपींसह संपूर्ण केस लातूर पोलिसांकडून सी बी आयकडे अधिकृतपणे देण्यात आली.
Audio Jungle.
आता या प्रकरणाचा तपास सी बी आय ही केंद्रीय तपास यंत्रणा करणार आहे.
Audio Jungle.
मात्र या प्रकरणातील इराण्णा कोंगलवार व दिल्लीतील गंगाधर मुंडे हे दोन्ही आरोपी फरार आहेत.
Audio Jungle.
आता सी बी आय त्यांच्या मागावर असणार आहे. नीट पेपर फुटी प्रकरणात आणखी कोण कोण आणि किती आरोपी आहेत हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरणार आहे.